तर शेतकरी मित्रांनो, आपण चापकटरसाठी बघा तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसते, हे आपण घेतलं आहे फील्ड मार्शल कंपनीचं 5 HPचं पण हे एअरकूल्ड इंजन घेतलेलं आहे. बघा तुम्हाला समोर ISI mark दिसत आहे. तर अशा बॉक्समध्ये ते इंजन पॅकिंग येतं. कम्फर्ट इंजन आहे छोटंसं. आणि खाली बघा आपण हे जे आहे FM 175 5 HP, हे आपण आपल्या या चापकटरसाठी इंजन घेतलेलं आहे. आता याच्यात एक बघा समोरच आहे जे 4 HP येतं आणि एक 5 HP येतं. तर मार्केटमध्ये किर्लोस्कर आणि फील्ड मार्शल अशा काही आपल्या भारतीय कंपन्या आहेत, त्या चांगल्या पद्धतीचे इंजन बनवतात आणि चापकटरवरती कमी किमतीमध्ये बरेचसे शेतकरी कमी किमतीत इंजन घेतात आणि त्यानंतर त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. अनेक वेळा त्या इंजनचं मेंटेनन्स निघतो, अनेक वेळा आपलं चालू काम बंद पडतं. त्यापेक्षा जर आपण थोडेसे दोन पैसे जास्त घातले तर आपल्याला असं चांगल्या कंपनीचं इंजन बसवलं तर कुठलाही ताण राहत नाही आपल्या डेअरी फार्मवरती. तर चला मित्रांनो, आपण आता बघूया याची डिटेल माहिती. तर आपल्याला अशा बॉक्समध्ये इंजन आलेलं आहे, अतिशय पॅकिंग व्यवस्थित आहे. आता कंपनीनं मित्रांनो आपल्याला हे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, आपल्याला त्याने एक माहिती पुस्तिका दिलेली आहे आणि याच्यामध्ये इंजनचं स्पेसिफिकेशन, त्याची कॅपॅसिटी काय आहे, सगळी टेक्निकल माहिती आतमध्ये आपल्याला कंपनीने दिलेली आहे. हे तुम्ही बघू शकतात, आपल्याला अशी टेक्निकल माहिती सगळी इंजनची कंपनीने दिलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला एक मित्रांनो टूलकिट दिलेली आहे इंजनसाठी, अशी टूलकिट आहे. हे बघा, या टूलकिटमध्ये अशी पाण्याचे सेट दिलेले आहे आपल्याला त्यांनी. या पद्धतीने एक स्क्रूड्रायव्हर आहे, एक हे बघा, हा सगळा पाण्याचा सेट आहे. काही एक फिल्टर दिलेले आहे आपल्याला डिझेलचं आणि काही छोटे मोठे असे पाणी दिलेले आवश्यक असलेले सगळी यंत्रणा दिलेली आहे. आणि त्याबरोबर एक हँडल, हा इंजन चालू करण्याकरता हा हँडल दिलेला आहे. तर चला मित्रांनो, मी आता तुम्हाला इंजन दाखवतो. आपल्याला बॉक्सबद्दल माहिती कळली आहे, तर आता इंजनची माहिती घेऊया. तर मित्रांनो बघा, आता हे आहे फील्ड मार्शल कंपनीचं 5 HPचं इंजन आहे. बघा, आता इथं या बाजूला कंपनीनं नेम प्लेट दिलेली आहे आणि त्याच्यावर सगळे टेक्निकल स्पेसिफिकेशन दिलेले आहे. ISI ग्रेडचे इंजन आहे. अतिशय हेवी इंजिन आहे मित्रांनो, म्हणूनच आपण या इंजिनची निवड केली आहे. आता या इंजन केवढ्याला बसलं, याची काय किंमत आहे, याची मी माहिती हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या इंजिनची किंमत सांगणार आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हे एअर क्लीनर आहे बघा. तर हा एअर क्लीनर ड्राय पद्धतीचा आहे आणि या बाजूला तुम्हाला दिसतंय हे मफलर आहे, सायलेन्सर आहे इंजनचा. तर अतिशय कम्पॅक्ट पद्धतीचं इंजन आहे. आता याची ही फ्युलची टाकी आहे. या टाकीमध्ये बघा मित्रांनो, आपल्याला आतून आता तिने जाळी दिलेली आहे आणि अशा पद्धतीने जाळी आहे. तर ही 4.5 लिटरची टाकी आहे आणि या इंजनचा फ्युल आहे ते डिझेल आहे, प्लेन डिझेल लागतं. अशा पद्धतीने आपल्याला टाकी दिलेली 4.5 लिटरची. आणि या इंजनमध्ये बघा, आता या इथून आपल्याला ऑइल टाकायचं आहे, तर 1 लिटरच्या आसपास ते 1200 मिलीच्या आसपास या इंजनमध्ये ऑइल बसतं. या ठिकाणी बघा, तुम्ही बघू शकता, हे दिलेलं आहे ऑइलची लेवल चेक करायला आपल्याला इंजन चालू स्थितीत, म्हणजे ज्यावेळेस आपण इंजन वापरतो त्यावेळेस ही लेवल आपण इथं चेक करायची आहे. आणि या इथं बघा, हे हँडल मारण्यासाठी या हँडलला चालू करायचे आणि स्टॉपचं बटन आता हे इथं आपण सेट केलेले या ठिकाणी आपण हे सेट करून इंजन रन करू शकतो. तर मित्रांनो, अतिशय हेवी इंजन आहे. इंजनचं वजन कमीत कमी हे 45-46 किलो या इंजनचं वजन आहे. आता मार्केटमध्ये इतर पी स्वस्त कंपनीचे इंजन मिळतात, तर त्यांच्या आणि याच्या किमतीमध्ये बराचसा फरक आहे. कारण आपण स्वतः कमी किमतीतले इंजन न पाहता आपल्याला जनावरांची चाऱ्याची कुट्टी वेळेवर झाली पाहिजे आणि मेंटेनन्सला कमीत कमी इंजन आलं पाहिजे. त्यामुळे आपण हे फील्ड मार्शल कंपनीचं इंजन चॉईस केलं. आता मार्केटमध्ये किर्लोस्कर आणि फील्ड मार्शल या दोनच भारतीय कंपन्या आहे आणि चांगल्या पद्धतीचे इंजन हेवी बनवतात. बाकी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की मार्केटमध्ये बराचसा हा इंजनमध्ये चायना पार्ट असतात आणि त्यांचं लाईफ आणि त्यांची टिकण्याची कॅपॅसिटी अतिशय कमी, म्हणजे वारंवार त्यांचा आपल्याला खोळंबा होतो आणि ते इंजन काम करावं लागतात. ऐन वेळेस आपल्या जनावरांच्या चाऱ्याच्या कुट्टीचा प्रश्न असतो आणि अशा कुट्टीच्या चाऱ्याच्या जनावरांच्या टायमाला अशी जर अडचण आली तर ते स्वस्त ते महाग अशी गंमत झालेली. आणि त्यामुळं आपण आपल्या महर्षी डेअरी फार्मवर मित्रांनो हे फील्ड मार्शल कंपनीचं 5 HPचं एअर कूल्ड इंजन आहे. हे तुम्ही बघू शकता, अतिशय कॉम्पॅक्ट आहे. आणि या बाजूला हे बघा, आणि कुठलीही अडचण नाही, लो मेंटेनन्स आहे. याचं फ्लाय व्हील या बाजूनं बघा, असं एकदम हेवी आहे. 45 ते 46 किलो त्याचं वजन आहे. आपण आता हे चाप कटर आहे, तुम्हाला मी थोडंसं लांबून दाखवतो, मी तुमच्या लक्षात येईल. हे चाप कटर आहे, अशा पद्धतीने जे फिटिंग केलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फील्ड मार्शल या कंपनीच्या इंजनची सविस्तर माहिती घेतली आहे. हे 3.7 किलोवॅट किंवा 5 HP अशी याची टेक्निकल स्पेसिफिकेशन आहे आणि हे प्लेन डिझेलवर चालतं. आणि या बाजूने बघू शकता, आपल्याला कंपनीनं हे डिझेल फिल्टर दिलेले आहे आणि इथं हे पंप दिसतोय बघा. तर साधं सिंपल आणि आपल्या शेतकऱ्याला एकदा हे इंजन टाकल्यानंतर आपल्याला म्हणजे परत काही खोळंब्याचं काम येत नाही. तर याचा डिझेल कन्झप्शन आहे ते 750 ml ते 800 mlच्या दरम्यान आहे ताशी. तर साधारणतः आपण आता 2 लिटर जर टाकलं तर एक 10 दिवस आपल्याला 2 लिटर कुट्टी करता साधारण तुमची 15 ते 20 मिनटात जर कुट्टी होत असेल तर तुम्हाला हे 2 लिटर हे आठवडाभर डिझेल पुरू शकतं. आणि बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं आता हे चापकटर आणि चापकटरवरती आपण इंजन टाकलेलं आहे, कारण आता या पावसाळ्या दिवसामध्ये बऱ्याच वेळेस लाईट जाण्याची समस्या होते आणि ऐन वेळेस आपण लाईटीची वाट पाहायची आणि नंतर कुट्टी करायची, तर ते जनावरांना खूप डिस्टर्ब होतं. तर या बाजूनं बघा मित्रांनो, आता हे फ्लायव्हील आहे ना, हे अतिशय हेवी आहे आणि याचा तुम्ही बघा अतिशय हेवी मटेरियल आहे. ही बाहेरून पुली आलेली आहे, अशा पद्धतीने जी फिटिंग आहे. तर मित्रांनो, आता तुमचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे इंजिनची किंमत काय आहे. तर मित्रांनो, आता मार्केटमध्ये जे आपण चायना इंजिन घेतो इतर कंपन्यांचे, ते साधारणतः 13-14 हजार रुपयापर्यंत मिळतात. त्याच्यापेक्षा याची किंमत जास्त आहे. तर आपल्याला हे 18,500 रुपयाला हे इंजन पडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. पण ISI दर्जाचं आहे आणि मेड इन चायना नाही आहे, हे मेड इन इंडिया आहे फील्ड मार्शल. तुम्ही गुगलला सर्च करा, तुम्हाला फील्ड मार्शल कंपनी इंजनमध्ये अग्रणी असलेली कंपनी आणि त्या कंपनीचं आपण इंजन घेतलेले आहे. इथं वरती बघा, टाकीवरती सुद्धा नाव फील्ड मार्शल. आणि अशा पद्धतीनं आपण ह्या चापकटरसाठी इंजन घेतलेले. तुम्हाला या व्हिडिओमधली माहिती कशी वाटली?
निश्चित कॉमेंटमध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असेल ते पण कॉमेंट करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी दूध उत्पादक मित्रांना नक्की शेअर करा.